संतोष देशमुख प्रकरणामध्ये सत्ताधारी पक्षातल्याच मंत्र्यांवर आरोप करणारे सत्ताधारी भाजपचे आमदार suresh dhas गेल्या 2 महिन्यांपासून चर्चेत आहेत. पण गेल्या आठवड्यात suresh dhas यांनी धनंजय मुंडे यांचीच भेट घेतल्याने खळबळ उडाली आणि यानंतर सुरेश धसांवर जोरदार टीका होऊ लागली. या सगळ्या पार्श्वभूमीवर धस हे शनिवारी मस्साजोगमध्ये पोहोचले. त्यांनी मस्साजोगच्या गावकऱ्यांशी चर्चा केली. यावेळी गावकऱ्यांनी आतापर्यंत झालेल्या पोलीस तपासावर आपली नाराजी व्यक्त केली आहे आणि त्याचबरोबर 8 मागण्यांचं एक पत्र देखील सुरेश धसांकडे दिलंय. त्याचवेळी अजूनही काही पोलीस हे आरोपींना मदत करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. यावेळी suresh dhas यांनीही या प्रकरणातील आरोपींना जेलमध्ये VIP सुविधा मिळत आहेत असा दावा केला आणि त्याचे पुरावे असल्याचंही म्हटलंय. त्यांनी काय म्हटलंय ते पाहूया.
सुरुवातीला मी सुद्धा कन्फ्यूज होतो काही बाबतीत की बाबा हे जे सहआरोपी करायचे, या सहआरोपीमुळं मेन आरोपींना सवलत मिळू नये याच्यावरती विचार करावा लागणार आहे. थोडंसं सरकारी वकिलाची आणि जे सर्वोच्च वकील आहे त्यांच्याशी सुद्धा चर्चा करावी लागेल. तर ती चर्चा सुद्धा मी 2 दिवसामध्ये करून घेतो, कारण वाट मोकळी होऊ नये हा सुद्धा त्यातला आमचा हेतू आहे.
अण्णा, तुम्ही जेल प्रशासनाच्या संदर्भामध्ये काही 13 मागण्यांचा उल्लेख केला होता. नेमकं काय काय आरोप आहेत आणि काय काय घडलंय जेलमध्ये, काय काय घडतंय?
नाही, जेलमध्ये यांना VIP treatment मिळते अशा प्रकारचे याच्यामध्ये 13 मागण्या आहेत आणि त्याचे CCTV सह पुरावे दिलेत. वाल्मिकरांना चहा कोण आणून देते, जेवण कोण आणून देते, काही लोकांना मटण कसं पोहोचलं, मटण आहे ना, मटण सुद्धा पोहोच केलं जातंय, अशा प्रकारचे पुरावे. आणि हे काय असे तसे नाही, पुराव्यासह आहे. बॅग कोणी उचलतंय, म्हणजे बॅग, मोठी बॅग कोण नेऊन देतंय, जेलमध्ये मोठी बॅग थोडीच नेऊन दिली जाते. म्हणजे बॅग मधल्या तुम्हाला सवलती ज्या आहेत, सवलती VIP सवलती देण्यात येत आहेत आणि त्याचे CCTV मध्ये बंदिस्त झालेले आणि जे कर्मचारी याच्यात जबाबदार असतील ते सर्वचे सर्व सस्पेंड करावे, ही ग्रामस्थांची मागणी आहे. तर ती सुद्धा मागणी मी माझ्या लेटर पॅडवर देणार आहे. आणि याच्यात एवढंच नम्रपणे मीडियाला सुद्धा सांगतो की मी फक्त मीडिया समोर बोलत नाही, याची प्रत्येक बाब, आणि हे मला वाटतं धनंजयला सुद्धा माहिती आहे, यातली प्रत्येक बाब मी रेकॉर्डवरती आणतोय. आणि ते बी असं तसं नाही, इकड याच्या त्याच्या लेटर पॅडवर नाही, माझ्या स्वतःच्या लेटर पॅडवर वरती रेकॉर्डवरती आणतोय आणि सगळ्या बाबी आणतोय.
suresh dhas यांच्या आरोपाने आता पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. अजूनही या प्रकरणातल्या आरोपींना जर जेलमध्ये VIP सुविधा मिळत असतील तर यामागे कुणाचा वरदहस्त आहे असा सवाल विचारला जातोय.
आता या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. मस्साजोगमधून हरिदास तावरे, Lokmat.com.